हाय मित्रमैत्रिणींनो, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एक सुंदरसं latkan. आपल्याला इथं 4.5 इंचाचा एक स्क्वेअरवाला कपडा घ्यायचा आहे आणि त्याला असं त्रिकोणी जोडून घ्यायचं आहे. दुसरा पण आपल्याला एक कपडा घ्यायचा आहे, जरा डबल त्रिकोणी करून जोडून घ्यायचं आहे. कॉन्ट्रास्ट कपडा असेल तर छानच आहे, जेणेकरून की latkan छान असं उठून दिसेल. असे दोन पार्ट आपल्याला हे जोडून घ्यायचे आणि उरलेला साईडचा कपडा आहे तो फिनिशिंगमध्ये कापून घ्यायचा आहे. आता आपण हा ऑरेंजवाला कपडा घेऊया आणि त्याच्यावरती हा ब्लूवाला आहे समोसा, या एक त्या साईडने आणि एक या साईडने असं दोन्ही समोरासमोर जोडून घेऊया. आणि उरलेला जो साईडचा कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे एक्स्ट्रा. आता आपण एक दोरी घेऊया, ती दोरी बरोबर सेंटरमध्ये आपल्याला जॉईन करायची आहे आणि एक सरळ टीप त्याला द्यायची. खालचे जरासं त्याचे जे कॉर्नर आहेत ते आपल्याला दाबून घ्यायचे, जेणेकरून की आपण जेव्हा पलटताल तर ते आपले दिसले नाहीत पाहिजे. या पद्धतीने साईडचा एक्स्ट्रा कपडा कापून घ्या. आणि हा मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसं वाटतात ते मला प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर आपण असं आता ह्या पद्धतीने ह्याला पलटून घेऊया. तर बघा किती सुंदरसं latkan हे झालेलं आहे. तुम्ही ड्रेस किंवा ब्लाऊजवरती आपण बनवू शकतो. चला मग बाय.